शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा तमाम शेतकरी मायबाप जनतेचे मनपूर्वक मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज दहा मे अक्षय तृतीया दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परंतु आपल्याला एक विनंती करतो, आपण जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर शंभर टक्के कृपया करून आपलं चॅनल सबस्क्राईब करा. विशेष करून प्रत्येक शेतकरी बांधवांना विनंती आहे, अवश्य आपण लाईक पण करत चला आणि आपल्याला कांद्याच्या प्रश्नासंदर्भात काही प्रश्न असेल तर अवश्य कमेंट करा, नक्कीच तुमचं उत्तर पुढच्या व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करतो. चला जाणून घेऊ ताजे कांद्याचे बाजारभाव. आज राहता येथे उन्हाळी कांदा पाच हजार सातशे चोवीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त एकोणावीसशेपर्यंतचा दर गेला. चांदवड उन्हाळी कांदा आठ हजार दोनशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार दोनपर्यंतचा दर गेला. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा वीस हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर कल्याण नंबर एक जातीच्या कांद्याला तीन क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा सहा हजार पाचशे ब्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंतचा दर गेला. वाई लोकल कांदा पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती मंगळवेढा लोकल कांदा एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सतराशे रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा दहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुणे मोशी लोकल कांदा चारशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बाराशे रुपयापर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणा लाल कांदा एक क्विंटल कांद्याला या ठिकाणी जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे अकरा हजार पंच्याऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट आठ हजार आठशे तेवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर खेड चाकण दीडशे क्विंटल कांद्याची आवक होऊन अठराशेपर्यंत जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. पुढील व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.